केज तालुक्यातील बनसारोळा येथील आदर्श माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनुषंगाने विविध स्पर्धांचं आयोजन केलं होतं. यात प्रामुख्याने ज्या स्पर्धा झाल्या त्यात निबंध स्पर्धा, या निबंध स्पर्धेमध्ये फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे क्रमांक काढण्यात आले. यात प्रथम साक्षी माने, द्वितीय हर्षदा संदीप रोकडे आणि तृतीय श्रद्धा अनिल जोगदंड. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपले मनोगत व्यक्त केले, त्याचबरोबर नृत्य सादर केले आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे वर्ग 7वी अच्या विद्यार्थ्यांनी भित्तिपत्रकाचे आयोजन केले होते. उपस्थित विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती चव्हाण सिंधुताई यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी सर्व शिक्षकवृंदांनी अगदी मनापासून प्रयत्न केले.